मुलांना वेठीस धरल्यामुळे पवई पोलिसांनी रोहित आर्याचा एन्काउंटर केला. मात्र रोहित आर्याला या मुलांना वेठीस धरण्यासाठी कुठल्या सिस्टीमने भाग पाडलं हे पाहणं महत्त्वाचं आहे. मी आता रोहितच्या पुण्यातील स्वरांजली या सोसायटीमध्ये आहे. या विंगमध्ये हा रोहित जो आहे तो राहत होता. आपण जर पाहिलं तर पहिल्याच मजल्यावरती AR Harolikar असं नाव आहे, मात्र रोहित आर्या नाव लावत होता. त्याचं मूळ नाव जे आहे ते हरोळीकर आहे आणि या संदर्भात त्यांनी शिक्षण आयुक्त कार्यालय असेल, शिक्षण विभागासमोर उपोषणही केलं होतं. मात्र उपोषण झाल्यानंतर पत्रकार संघाच्या बाहेर त्याला चक्कर येऊन पडली होती. Saam TVचे कॅमेरामन Sumit Bhosale यांनी त्याला मदत केली होती त्यावेळी. त्यानंतर त्याला ससून हॉस्पिटलमध्ये ॲडमिटही केलं होतं. या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा त्यानंतर शिवसेनेचे उबाठाचे शहर उपप्रमुख आहेत Suraj Lokhande यांनी केलेला होता. सगळं प्रकरण काय आपण जाणून घेणार आहोत. आता जर बघितलं तर याच फ्लॅटमध्ये आर्या हा जो आहे तो राहत होता, AR Harolikar, मात्र तो आर्या नाव लावत होता. आपल्याबरोबर सूरज आहे. सूरज, काय सगळं प्रकरण होतं? या सगळ्या सिस्टीमचा बळी तो ठरला गेला आहे. काय कारवाईची मागणी होणार आहे? मात्र या सिस्टीममध्ये दोषी जो आहे ते बाजूला आहेत, मात्र त्याचा बळी गेलाय. त्यांनी जे कृत्य केलंय ते साहजिकच निषेधार्ह.
नाव मोठं आणि लक्षण खोटं अशी परिस्थिती आहे. Deepak Kesarkar त्यावेळेचे शिक्षण मंत्री होते. त्यांच्या वेळेत स्वच्छ प्रोजेक्ट Mazi Shala Sundar Shala हा प्रोजेक्ट रन केला होता, त्या आर्यांनी केला होता. त्यांचे पत्रव्यवहार बघताना तुम्ही 2022पासून ते पत्रव्यवहार करत होते. ते प्रोजेक्ट भरपूर असा सुंदर असा प्रत्येक शाळेमध्ये राबवला गेला, त्याचं कौतुक झालं. पण त्याचा कुठेतरी ज्यांनी केलं त्याचं कुठेतरी नाव दिलं पाहिजे होतं, पण दीपक केसरकरांनी तसं केलं नाही, त्याच्यावर अन्याय केला. त्यांनी सगळी त्याच्या आयुष्याची संपत्ती सगळी त्या प्रोजेक्टसाठी लावली होती, प्रोजेक्ट त्या संपत्तीसाठी लावली होती, पण त्यांनी काही असं हे केलं नाही. दीपक केसरकरांना त्यांनी पत्रव्यवहार केले, 13 दिवस उपोषणे केली, त्यानंतर 26 दिवस उपोषण केले आणि पत्रकार भवनच्या इथं ते अक्षरशः बेशुद्ध पडले होते. मग तेव्हा Saam TVचे पत्रकार माझ्यासोबत होते, तेव्हा आम्ही बघितलं तर काय परिस्थिती आहे. मग आम्ही 108ला फोन केला. त्यानंतर सागर आवड पण तुम्हाला दिसतील त्यावेळीच्या मागच्या 2023च्या ऑगस्टच्या ह्याच्यामध्ये सगळे Saam TVवर सगळे आम्ही असे पत्रकार बंधू असे त्यांना घेतलं, 108ची गाडी बोलवली, त्याच्यावर उपचार केले, पोलीस बोलून त्यानंतर त्यांना मी इकडे घरी सोडायला आणलं. त्यांनी दुसऱ्या दिवशी मला परत संपर्क केला, त्यावेळी त्यांनी मला दाखवले शासनाचे सगळे केलेले पत्रव्यवहार.
म्हणजे शासनाने सगळी फसवणूक केली, किती सगळी बिलं त्यांची शासनाकडे पेंडिंग होती आणि आत्ता एवढ्या मधल्या काळात तुमचं काही बोलणं झालेलं होतं का त्यांच्याशी आणि काय सांगत?
त्यांना म्हणत होतो आपण की हा प्रोजेक्ट जाऊ दे, आता जे मागचं गेलं ते आपण पुढं नव्याने काहीतरी तुमच्याकडे स्किल आहे, तुमच्याकडे भरपूर अशी आहे तर आपण चालू करू. पण त्यांच्या डोक्यातून जात नव्हतं. त्यांची जी झालेली फसवणूक, ते म्हणजे पैसे आहे महत्त्वाचे नव्हते, पण माझं नाव कुठेतरी या प्रोजेक्ट लागावं असं मी दीपक केसरकरांना वारंवार सांगत होतो. दीपक केसरकरांसोबतचे त्यांचे भरपूर असे फोटोसुद्धा आहेत, पण त्यांनी कुठल्याही प्रकारे हे केलं नाही आणि त्यांना प्रत्येक ठिकाणी त्यांना कुठेतरी नैराश्य घ्यावं लागलं. दीपक केसरकरांनी प्रत्येक मी आश्वासनं दिली.
काय फोटो आहेत तुमच्याकडे?
हे काय माझ्याकडे तुम्ही पाहता तर दीपक केसरकरांसोबतचे फोटो आहेत, केलेले पत्र व्यवहार आहेत, सगळे आहेत म्हणजे, आणि स्वतः आर्यननी मला पाठवलेले आहेत.
हां, तर काय बोलणं व्हायचं त्यांनी काय म्हटलं होतं तुम्हाला?
ते म्हणत होते की माझा जो बिल आहे, जो माझा खर्च आहे तो तरी त्यांनी द्यावा, माझ्या ह्या प्रोजेक्टला माझं नाव लावावं, कारण माझं भरपूर वर्ष याच्यामध्ये गेलेले आहेत. आता बघितलं तुम्ही, मंत्री श्री दीपक केसरकर 2022 पासून राज्यभर होत असलेल्या PLC स्वच्छता मॉनिटर अभियान संचालक रोहित आर्या उपोषण करत आहे. हे तेव्हा यांनी दीपक केसरकरांना पाठवले. हे तुम्ही बघता ते शासनाचे, हे बघा, हे शासनाला केलेले हे प्रोजेक्ट मॅनेजर, आयुक्त, शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, असे प्रत्येक खात्याला त्यांनी स्वतः रन केलं होतं. आता तुम्ही बघता तर दीपक केसरकरांचे फोटोसुद्धा दाखवतो तुम्हाला. म्हणजे हे बघा, हे दीपक केसरकरांचे फोटो बघा. ओके, हे दीपक केसरकरांचे फोटो, स्वच्छ सर्वेक्षण, बघा, हे बघा, म्हणजे एक नाही असे भरपूर असे शासनाचे कार्यक्रम ते त्यांच्यासोबत होते. हे बघा इथं, हे बघा, म्हणजे कुठेतरी
मग शेवटचं ज्यावेळेस तुमचं आत्ता बोलणं झालं तेव्हा त्यांचं किती पेंडिंग होतं आणि काय त्यांनी सांगितलं?
तसं त्यांचं पेंडिंग त्यांनी 45 लाख रुपये हे केलं होतं, मला सांगितलं होतं 19 ऑगस्ट वगैरे.
म्हणजे दिले नाही सरकारने त्यांना, म्हणजे या सगळ्या गोष्टीला ते मजबूर झाले.
सरकारने पैसे दिले, त्यांना काहीच दिलेले नाही आहेत. ते मजबूर म्हणजे त्यांना काय आलं पुढं कुठला प्रोजेक्ट पण भेटेना आणि काहीच व्हायना, त्यामुळे त्यांनी कुठेतरी हा चुकीचा मार्ग अवलंबला. मार्ग हा चुकीचा आहे, मार्ग हा असा अवलंबला गेला नाही पाहिजे. पण माणूस कुठेतरी हताश होतोय, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, त्यामुळे हे महाराष्ट्रामध्ये परिस्थिती येते. तर माझी शासनाला विनंती आहे की याच्या सखोल जावं आणि ज्याच्यामुळे हे उद्भवले अशांवरती सुद्धा दोषींवरती कारवाई करावी.
नक्की दोषींवरती कारवाईची मागणी जी आहे ती शिवसेनेचे उपशहर प्रमुख आहेत यांनी केली आहे. मात्र हा जो बळी आहे हा व्यवस्थेचा आहे. सरकारने जर वेळेस त्यांचं नाव या प्रोजेक्टला दिलं असतं तर ही वेळ त्यांच्यावरती आली नसती आणि त्यांना ही वेळ आल्यानंतर त्यांनी काही मुलांना किडनॅप केलं नसतं आणि या सगळ्या प्रकरणातून ते जे आहेत नक्कीच बाहेर पडले असते आणि हे पाऊल उचललं गेलं नसतं. मात्र आता जी घटना झाली आहे याला जे सर्वस्वी जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाईची मागणी जी आहे ती होती आहे. कॅमेरा आदर्श कटकेसर, सागर, Saam TV, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.